श्रावण महिन्याचं औचित्य साधून नांदेडच्या राहेर ते नरसी असा चोवीस किलोमीटर अंतर खांद्यावर कावड घेऊन हर हर महादेवच्या जयघोष करत कावड यात्रेत शेकडो भाविकांनी सहभाग नोंदवला. सलग दुसऱ्या वर्षी निघालेल्या अभूतपूर्व कावड यात्रेचे ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आलं, तर नरसी चौकात फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. दुसऱ्यांदा निघालेल्या या कावड यात्रेत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. नरसी येथील सिद्धेश्वर मंदिरात श्रावण मासाचं औचित्य साधून विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. गतवर्षी पहिल्यांदाच नरसी ते राहेर अशी कावड यात्रा काढण्यात आली होती. या कावड यात्रेत भाविकांचा मिळणारा प्रतिसाद पाहता यंदाही कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते.
मंदिरामधून या ठिकाणी ह्या यात्रेचा कावड यात्रेचा दुसरा वर्ष आहे. या ठिकाणी सकाळी पहाटे चार वाजता महादेवाला अभिषेक करून आम्ही सर्व नरसी येथील भाविक भक्त, महादेवाचे भक्त सर्व राहेर पवित्र अशा राहेरच्या गोदावरी नदीला येऊन स्नान करून नदीचं पूजन करून या ठिकाणी पवित्र जल घेऊन कावडेमध्ये या महादेवाला सिद्धेश्वरच्या मंदिराला अभिषेक करून या ठिकाणी सर्व जनतेच्या प- पंचक्रोशीतील सर्व जनतेंना या ठिकाणी महादेवाला सुखी ठेवा, शेतकऱ्यांना आनंदी ठेवा, व्यापाऱ्यांना आनंदी ठेवा अशा पद्धतीचं या ठिकाणी साकडं आम्ही सर्व घालतो.
नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. आपण आज श्री क्षेत्र राहेर येथून नरसी सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी कावड यात्रेचं नियोजन केलेलं आहे. कावड म्हणजे विशेषतः गोदा आपल्या देश भारताच्या देशे गोदावरी हा दक्षिणी दिग्विभागे, म्हणजे गोदावरी आपल्या दक्षिण भागातून, भारताच्या दक्षिण भागातून वाहत असते आणि त्या गोदावरी नदीचं पवित्र नदीचं पाणी आणि आपल्या श्री क्षेत्र राहेर ह्या ठिकाणी म्हणजे नी गोदावरीचं उगमस्थान त्र्यंबकेश्वर इथून आहे आणि राहेर या ठिकाणी नाभिस्थान आहे आणि त्र्यंबकेश्वरला सुद्धा शिवलिंगाची स्थापना केलेली आहे आणि तिथून येत असल्यामुळे श्री क्षेत्र राहेर येथून नाभिस्थानापासून आपण गोदावरी नदीचं पाणी जल घेऊन आपण जात असताना आणि आज द्वादशी आणि विशेषतः शनी प्रदोष हा पर्वकाल असल्यामुळे आपल्याला एकादशी आणि द्वादशी शनी प्रदोष हा पर्वकालाचं पूर्ण फळ पुण्यफळ प्राप्त व्हावं, सर्व पापाचा क्षय व्हावा आणि उत्तरोत्तर यशकीर्ती लाभ व्हावा आणि आपल्या भारता देशामध्ये असलेले सर्व काही जे या पृथ्वी भूतलावरती प्राणी मात्र आहेत, गो सर्व वर्णांचे सर्व जनतेचे लोकांना सुख समृद्धी आयुर आरोग्य प्रदान व्हावं आणि सर्व पापक्षय व्हावं, अतिवृष्टी पण होणे, उष्माघात होणे, कोण्या रोगराई आपल्याकडे येऊ नये, अशा सर्व पापाचा क्षय होऊन आपल्याला उत्तरोत्तर आयुर आरोग्य धन प्राप्ती व्हावी ह्यासाठी ह्या गोदावरी नदीचं प्रा पाणी घेऊन आपण सिद्धेश्वरवरती मंदिर श्री नरसी येथे सिद्धेश्वर मंदिरामध्ये रुद्राभिषेक आपल्याला त्या ठिकाणी नेऊन पाणी हे जलाभिषेक महादेवाला अर्पण करायचं आहे. तिथून सर्व आपल्या सर्व भक्तजनांचे कल्याण होतील आणि सर्व या जनतेचं सुख समृद्धी आणि संपन्न जीवन होईल ही अशी प्रार्थना आपण या गोदावरी आणि श्री भगवान विश भगवान शिवाला आपण श्रावण मास पर्वकाल पुण्यनिमित्त आणि त्यात विशेष म्हणजे या श्रावण मासाची एकादशी आणि त्यातल्या त्यात शनी प्रदोष ह्या पर्वकालानिमित्त रुद्राभिषेक आणि बिल्वार्चन करून ह्या कावड यात्रेची त्या ठिकाणी आपण सांगता करणार आहोत आणि सगळ्या लोकांचं सुख समृद्धी लाभ व्हावं, संपन्न व्हावं यासाठी आपण ही कावड यात्रा दरवर्षी या द्वितीय वर्षामध्ये ह्या दुसरा वर्ष आम्ही इथं प्रारंभ केलेला आहे आणि सर्वांच्या साह्यानं, सर्वांच्या संगतीनं, सर्व वर्णांच्या सु जनाच्या सुखा समृद्धीने साह्याने हे कावड यात्रा ह्या ठिकाणी आमची संपन्न होणार आहे. ह्या सर्व कावड यात्रेचं सर्वांना फळ प्राप्त व्हावं अशी ह्या भगवान शिवाच्या चरणी मी सर्व जनतेच्या प्रमाणे सगळ्या.
Star Maharashtra news, Tanaji Shelgaonkar, Nanded.